नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवीन अपडेटसोबत एक नवीन व्हिडिओ जे आहे तर ते तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. वन विभागामध्ये बारा हजार नऊशे एक्क्याण्णव पदासाठीची भरती जाहिरात जी आहे ती लवकरच प्रसिद्ध होणार आहे. वनसेवक या पदासाठीची ही भरती प्रक्रिया असणार आहे. तर व महाराष्ट्र वनमंत्री जे आहेत यांनी याच्यासाठीची जी घोषणा आहे तर ती केलेली आहे. तर त्याच्या संदर्भातला आलेला हा सब अपडेटेड माहितीचा व्हिडिओ जे आहे ते मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. वन विभागामध्ये बारा हजार नऊशे एक्क्याण्णव वनसेवकाची पदे निर्माण करण्याबाबतचा प्रस्तावित संदर्भात जे आहे शासनास सादर करण्यात आलेला आहे. तर त्याच्यानुसार जे आहे तर भरती जी आहे तर ती लवकरच प्रसिद्ध होणार आहे. जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध होईल. याच्यामध्ये जे आहे तर वन सेवक या पदासाठीची भरती असणार आहे. मग वनक्षेत्रपाल असो, शिपाई असो, मदतनीस, सफाई कामगार, प्रिंटर ऑपरेटर, रखवालदार, रक्षक इत्यादी स्वरूपाच्या कामाचा समावेश असेल. त्यामध्ये वनक्षेत्र परिक्षेत्र कार्यालय सध्या मंजूर व कार्यरत असलेल्या पदाव्यतिरिक्त कार्यालयनिहाय अशा बाह्य यंत्रणाद्वारे भरावयाच्या कमीत कमी किती मनुष्यबळाची आवश्यकता आहे याच्यामध्ये मागवण्यात आलं होतं. त्याच्यासोबतच वन विभागांतर्गत विश्रामगृह, शासकीय निवासस्थाने इत्यादीमध्ये बाह्य यंत्रणेद्वारे भरावयाच्या मनुष्यबळाचे काम हे मल्टी टास्किंग स्वरूपाचे असेल. त्यामध्ये खानसामा, शिपाई, मदतनीस, सफाई कामगार, रखवालदार, माळी या स्वरूपाचे जे आहे तर ते पदे असताना आहेत. तर वन विभागामध्ये ही भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. वायरलेस यंत्रणेद्वारे लागणारे मनुष्यबळ, आपत्कालीन यंत्रणा म्हणजे रेस्क्यू टीम जे आहेत, त्यानंतर भूकंपग्रस्त म्हणजे जे मनुष्यबळग्रस्त संरक्षण, अँटी स्मगलिंग, अँटी पोचिंग सेवा ज्या आहेत, वन कर वनीकरण, वृक्षारोपण, वनवे विझवणे, लाकूडतोड, लाकूड फाटा जमवणे इत्यादी वन्य कामासाठी लागणारे मनुष्यबळ जे आहे तर ते याच्यामध्ये भरती प्रक्रिया केली जाणार आहे. तर बारा हजार नऊशे एक्क्याण्णव पदासाठीची ही भरती प्रक्रिया जी आहे तर त्याची जाहिरात जी आहे तर लवकरच प्रसिद्ध होणार आहे. तरी वन विभागाची जी भरती आहे तर त्याच्यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता काय आहे, याच्यासाठी अर्ज कोण करू शकतो, याच्यासाठी अर्ज करण्यासाठी तुम्हाला कुठले कुठले डॉक्युमेंट लागतात, याची संपूर्ण डिटेल माहिती जर तुम्हाला हवी असेल तर आपल्या कमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता. तुम्हाला त्याच्या संदर्भातली जे डिटेल माहिती जी आहे तर ती मी आपल्या चॅनलवर जे आहे तर ती घेऊन येणार आहे. तर ते व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. याच्यासाठीचा जो अभ्यासक्रम आहे, फिजिकल क्रायटेरिया काय लागतो, पुरुष उमेदवार याच्यासाठी अर्ज करण्यासाठी त्यांचा क्रायटेरिया काय आहे, महिला उमेदवारांसाठीचा जो काय क्रायटेरिया जो काय असतो, याची संपूर्ण माहिती तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहिला असेल तर व्हिडिओला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि नेक्स्ट व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा. आणि तुम्हाला जर हा जी आर वाचायचा असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याच्यावरनं तुम्ही वाचू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching. वनसेवक.